काकीला मी घरात वेगवेगळ्या अवस्थेत पाहत होतो, जसं की साडीत वाकताना, गाऊनमध्ये कपडे धुताना. तरी पण माझी काकी आहे. काकी पलंगावर पालथी होऊन TV बघत होती आणि बाजूलाच कूलर होतं आणि मी मागे बसायचो जिथून मला हवं ते आणि हवं तेवढं दिसेल. कूलरच्या हवेने काकीची साडीसुद्धा वारंवार सरकत होती. मी थोडा विचार केला, पाहिलं अगदी परफेक्ट अशी टाच भरलेली काकीची 34, 32, 36ची फिगर, कमरेत तिने खोसलेला पदर, त्यातून मी एकदा काकीला तिच्याच घरी. नमस्कार मित्रांनो, ही माझी आणि माझ्या सख्ख्या काकीची खरीखुरी प्रेमकथा. सख्खी काकी आल्यामुळे आणि त्यात काका आणि काकी दोघेही रागीट असल्यामुळे मी खूप घाबरत घाबरत आणि वेळ घेऊन तिला पटवली आहे. त्यामुळे स्टोरी थोडी मोठी वाटेल, पण पूर्ण वाचून तुम्हाला नक्की आनंद मिळेल. त्यामुळे थोडंसं समजून घ्या. मी अक्षय आणि माझी काकी स्नेहल, आमच्या दोघांच्या प्रेमाची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोल्हापूरजवळच एका गावात राहतो. माझं वय 22 वर्ष आणि माझ्या शेजारीच माझी काकी स्नेहल राहते. तिचं वय 39 वर्ष. दिसायला अगदी टॉप अशी, पण काकी संस्कारी स्वभावाची असल्यानं त्या फिगर त्या सगळ्याकडे लक्ष देत नसे. काका, काकीचा नवरा खूप शिकला होता, त्यामुळे तो कोल्हापूरमध्येच एका सरकारी कार्यालयात कामाला होता. मी मागच्या महिन्याला मामाच्या गावाकडे गेलो होतो. मी वयात आलो आणि तिथंच या सर्व गोष्टींची ट्रेनिंग घेतली. ती अशी, कारण मी त्या गावात असताना मामाच्या घराच्या गल्लीतल्या पक्यादाची बायकोसोबत माझं चालू होतं. मी तिला पकडलं होतं फोनवर माहेरी बोलताना आपल्या जुन्या BFशी. त्यामुळं ती घाबरून मला देत होती. पण करताना कधी शेतात तर कधी अंधारात वरवरून करून करावा लागत होतं. गावी असल्यामुळे भीती होती, त्यामुळे मनासारखं भेटत नव्हतं. ही राहिलेली स्टोरी तिची पुन्हा कधीतरी सांगेन, त्यासाठी मला एक कमेंट करा. चला तर मित्रांनो, काकीकडे परत येतो. तर आमची घरे एकमेकांना अगदी चिटकूनच आहे आणि सख्खी असल्यामुळे माझं रोजच तिथं उठणं बसणं साहजिकच होतं. तर या प्रकरणाची सुरुवात झाली 5 वर्षापूर्वी, म्हणजेच मी 17 वर्षाचा आणि काकी 33 वर्षाची असताना. त्यात झालं असं की मी नेमका वयात येत होतो. गावातल्या पोरांमध्ये आता मित्रांमध्ये कसल्या प्रकारच्या गप्पा रंगत होत्या, त्यामुळे मीही सारखा त्या विचारात असायचो. तेव्हा मोबाईल आणि इतर साधने नव्हती, त्यामुळे TVवर पाहायला मिळेल थोडंसं तोडकं मोडकं ते पाहून मन शांत करायचो. कधी कधी तर मनाच्या शांतीसाठी 2-2 वेळा बाथरूम किंवा आडोशाला जाऊन हात मारावे लागत असत.
टीव्हीवर सावधान इंडिया आणि क्राईम पेट्रोल हे तर माझे आवडते शो. ते पाहून सारखा बाथरूमच्या वाऱ्या करत होतो. नवीन जवानी छोटा राजा एकदा उठला की काही केल्या लवकर शांत व्हायचा नाही. त्याला लपवता लपवता नाके नऊ. त्यात असाच एकदा सुट्टीच्या दिवशी दुपारी काकीकडे गेलो तर तीही क्राईम पेट्रोल पाहत होती. मग काय, माझी मजाच झाली. त्या मालिकेमधील काही दृश्य लक्ष देऊन बघत होतो आणि मी ते लक्ष देऊन बघतो हे काकी बघत होती. तिथून पुढे जेव्हाही वेळ मिळेल मी काकीच्या घरी जाऊन तिच्यासोबत क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया पाहत बसायचो. आणि काकीचा लहान मुलगा बाहेर खेळत असायचा, एकतर घरात झोपलेला असायचा, मोठा मुलगा आधीच मामाच्या गावाला गेलेला होता. असेच दिवस चालले होते. माझे 10वीचे पेपर संपले आणि सुट्ट्या लागल्या तसा माझा दिनक्रम फिक्स झाला. सकाळी उठायचं, सगळं आवरून खेळायला जायचं आणि माघारी येऊन दुपारी काकीकडे जाऊन टीव्ही पाहत बसायची. टीव्ही काकीच्या बेडरूममध्येच असल्यामुळे आणि काकी आता दररोज क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया पाहत बेडवरच पडायचो. त्यात बरेचसे मामी भाचा, टीचर स्टुडंट असे छान एपिसोड पाहिले होते, पण कधी काकीसाठी तसा विचार आला नव्हता. हळूहळू दिवस असेच जात होते. काकीला मी घरात वेगवेगळ्या अवस्थेत पाहत होतो, जसं की साडीत वाकताना, गाऊनमध्ये कपडे धुताना, तरी पण माझी काकी आहे म्हणून मी नजरअंदाज करायचो. पण एक दिवस मी बाहेर खेळायला गेलो असताना माझ्या मित्रांनी त्याच्या पप्पाचा फोन आणला आणि त्यात आम्हाला तसले व्हिडिओ दाखवले. ते पाहून माझा छोटा राजा असा टाईट झाला होता. मी घरी गेल्या गेल्या बाथरूममध्ये जाऊन कामगिरी केली, पण तरीही माझ्या डोळ्यासमोरून ती मोहक बाई जात नव्हती जिला मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आणि योगायोग असा की दुसऱ्याच दिवशी मी जेव्हा काकूच्या घरी बसायला गेलो तेव्हा टीव्हीवर सावधान इंडियाचा तो चाचीवाला एपिसोड चालू होता. तर एकदम मोहक आणि आकर्षक आंटीचा एपिसोड मी पाहिला आणि माझ्या काकीची फिगरसुद्धा अगदी तिच्यासारखी होती, सेम टू सेम. तेव्हा पहिल्यांदा माझ्या मनात काकीला मी इमॅजिन केलं, पण माझ्या डोळ्यापुढे सारखी काकीच येत होती. मी विचार बदलण्याचा प्रयत्न केला, काही उपयोग होत नव्हता. मी बाहेर थोडा वेळ थांबलो. काकी पलंगावर पालथी होऊन टीव्ही बघत होती आणि बाजूलाच कूलर होतं आणि मी मागे बसायचो जिथून मला हवं ते आणि हवं तेवढं दिसेल. कूलरच्या हवेने काकीची साडीसुद्धा वारंवार सरकत होती. मी थोडा विचार केला आणि परत घराच्या आत जाण्यास तयार झालो. म्हटलं अजून थोडा वेळ नयनसुख घेऊ. पण मी जेव्हा परत आतमध्ये गेलो आणि नेमकी समोर काकी उभी होती. काय झालं काय माहिती, पण तिला पाहताच माझ्या अंगावर शहार आला. काकी नेहमीप्रमाणेच होती, पण आता माझी नजर बदललेली होती. मी खालपासून वरपर्यंत काकीकडे पाहिलं. अगदी परफेक्ट अशी टाच भरलेली काकीची 34-32-36ची फिगर, कमरेत तिने खोचलेला पदर, त्यातून तिचे अर्धे उघडे दिसणारे पोट आणि गोलगरीत उरूच. आज पहिल्यांदाच मला काकीमधली मोहक स्त्री जाणवली आणि माझ्या छोट्या राजानं सलामी द्यायला सुरुवात केली. आता मी वेगळ्याच दुनियेत पोहोचलो होतो आणि त्यात माझ्या आतल्या हालचाली ते जाणवतच मी तिथून काढता पाय घेतला आणि माझ्या खोलीत गेलो. पण माझ्या डोळ्यापुढे आता फक्त काकीच नाचत होती. तिथून पुढे माझा 1 2 3 4चा मूड झाला की मी लपून काकीला पाहत राहायचो. हे असंच 2 वर्ष चाललं, चालणारच, कारण पाहिजेत तशी हिंमत आणि पाहिजेत तशी वेळ मला मिळाली नाही. आता मला 12वीच्या सुट्ट्या लागल्या आणि आता माझा दिनक्रम 24 तास होता. काकीच्या घरीच पडून राहू लागलो. मूड झाला की लपून पाहायचं, हलवायचं. कित्येकदा काकीला साडी बदलताना पाहिलं. आता आमच्यातली जवळीक वाढत होती. काका दिवसभर जॉबवर असायचा, त्यामुळे तिलाही माझी संगत आवडायची. आम्हीही खूप गप्पा मारायचो. पण काकीला आता माझ्यातली जवळीक जाणवत होती आणि मी तिला लपून पाहतोय हेही जाणवत होतं. तिने 5-6 वेळा मला पकडून पण इग्नोर केलं. पण एका दिवशी तिने मला पकडलं आणि खूप झापलं. म्हणाली, खूप दिवस झाले पाहते मी, हे काय चाललंय तुझं? तू आता वयात आलाय, मी समजू शकते, पण आपलं नातं काय आहे? मी काकी आहे तुझी, शोभतं का तुला हे? वगैरे वगैरे खूप बोलली. माझी तर हालत खराब. काकी माझ्याशी असं वागेल मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण ती रागात होती. हिने काकाला सांगितलं तर तो जीवच घेईल म्हणून शेवटी ती म्हणाली, मी म्हणून सोडते, बाहेर असले धंदे करू नको, नाहीतर कोणाचा तरी मार खाशील. मी गुपचूप ऐकून घेत होतो. तेवढ्यात मला आईने हाक मारली आणि मी तिथून निसटलो. त्यानंतर 2-3 दिवस मी काकीकडे फिरकलोच नाही. चौथ्या दिवशी काकीनेच मला गाठले. थोड्या रागात थोडं प्रेमाने मला म्हणाली, अरे अक्षय, आला नाहीस, 2-3 दिवस झाले, रागावलास की काय? अरे तुझ्या भल्यासाठीच सांगते मी. तेवढ्यात आई आली की काकीने विषय बदलला. आईसोबत सरळ किचनमध्ये निघून गेली. तिथं त्यांच्या काय गप्पा झाल्या मला नाही माहीत, पण मी थोडे दिवस तरीही घाबरत घाबरत काढले.
पण काकी आता एकदम नॉर्मल बोलत होती, हसत होती आणि घरी पण बोलावत होती. नेमकं काय करावं जेणेकरून आपला रस्ता मोकळा होईल मला काही कळत नव्हतं. पण काकीनेही मी तिला लपून वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये बघतो हा विषय पण कोणालाच सांगितला नाही. मग मी म्हटलं जे होईल ते होईल आणि पुन्हा आमचा दिनक्रम सुरू. काकीही आता माझ्यावर लक्ष ठेवून होती. मी गुपचूप पाहतोय, तिचे वाळत घातलेले एक निक्कर नेतोय हे सगळं पाहत होती, पण शांत होती. त्यामुळे मलाही जोर चढत होता. मी तिच्या निक्करवर पराक्रम करून ते तसेच ठेवत होतो. तिच्या आंघोळीच्या टायमिंगला मुद्दाम तिच्याकडे जात होतो, पण आता तिलाही त्यात मजा येत होती. कित्येकदा मी रात्री लपून खिडकीतून पाहायचो. काका काकीवर अजूनही चांगलंच प्रेम करत होता, त्यामुळे काकी मला देत नाही असा मला वाटायचं. पण आता काकी माझ्याशी जास्तच फ्री वागत होती. आता मी पक्के मित्र झालो होतो, कारण मी तिच्या मनात ही घर केलं. घरात आमच्या एकमेकांना सारखा स्पर्श होत होता. आता बोलताना मी तिला चिटकून बसत होतो. बोलता बोलता तिचा हात हातात पकडत होतो. माझ्यासाठी हे सगळं पहिल्यांदाच होतं. काकीलाही लग्नाआधी बॉयफ्रेंड नव्हता. तिनं सांगितलं, काका सोडून कोणीही तिला स्पर्श केला नव्हता. दोन मुले असूनही टापटीप राहणीमानमुळे काकी अजूनही फिट मेंटेन्ड आणि आकर्षक दिसते. मी माझ्या गल्लीतल्या 2-3 पोरांना काकीला पाहून लाळ गाळताना पाहिलेही. असो, अशी आहे माझी स्नेहल काकी. आता माझ्या खूपच क्लोज आली होती. दुपारी बेडवर TV पाहताना मी मुद्दाम पाय तिच्या पायावर टाकायला सुरुवात केली. 2-3 वेळा काही बोलली नाही. मग मी झोपेचं नाटक करत हात तिच्या अंगावर टाकला. तिने तो झटकला. नंतर परत 2 वेळा झटकला, पण तिसऱ्यांदा काही बोलली नाही. त्यामुळे आता मीही जास्त चिटकायला सुरुवात केली. आधी ती थोडी बाजूला व्हायची, पण नंतर नंतर तिनेच मला चिटकायला सुरुवात केली. त्यामुळे आता माझा जोर भलताच वाढला. आता अंगावर टाकलेला हात मी घट्ट करायला सुरुवात केली. यापुढे माझी हिंमत झाली नाही. पण हे सगळं खूप हळूहळू सुरू होतं. माझा 12वीचा रिझल्ट लागून आता ॲडमिशन सुरू होणार होती. माझी ती लगबग सुरू झाली, त्यामुळे रोजचं जाणं कमी झालं. एक दिवस दुपारी असेच आम्ही झोपलो होतो. सावधान इंडियाचा चाचीवाला एपिसोड लागला आणि आता मात्र मला राहवलं नाही.
काकी आणि तिचा मुलगा व मी बेडवर पडलेलो होतो. आज तोच एपिसोड जसा लागला तसा माझा उसळ्या मारू लागला. मी काकीच्या अंगावर हात टाकला आणि जवळ सरकलो. काकीही थोडी सरकली. तसा माझा कडकपणा जाणवताच काकी शहारली. ते मलाही जाणवलं आणि ती थोडी बाजूला झाली. मी पुन्हा तिला चिटकलो. तो लहान मुलगा एका बाजूनी शांत झोपला होता. यावेळी ती थोडा वेळ तशीच थांबली, पण पुन्हा सरळ झाली. मी लगेच झोपेचं सोंग घेतलं, पण खूप वेळ झाला तरी ती एका अंगावर होईना. शेवटी मीच झोपेत असल्यासारखे करून तिच्या पायावर पाय टाकला आणि तशीच ती उठून बाहेर गेली. मला काहीच समजेना. मी गप्प पडून राहिलो. ती माघारी आली. थोडा वेळ तशीच बेडच्या कॉर्नरला बसली. मी हलका एक डोळा उघडला आणि तिरक्या नजरेनं तिला बघितलं. ती विचारात बुडालेली होती. थोड्या वेळाने ती वर सरकली आणि माझ्याकडे पाय आणि माझ्या पायाकडे तोंड अशी विरुद्ध दिशेने झोपली. मीही संधी ओळखली होती. माझ्या डोळ्यासमोर जे मला हवं तोच भाग आला. क्षणासाठी तर मी हडबडलो. 2-3 वर्ष प्रयत्न करत होतो. काकी मला चिटकूनच होती, थोडा गॅप होता. पण दुसऱ्या क्षणी मी तिच्या पोटाभोवती हात घट्ट गुंडाळला, पायावर पाय टाकला आणि तिच्या मानेजवळ माझे ओठ होते. काकीचा श्वासही फास्ट झाला होता आणि मी माझे ओठ काकीच्या मानेवर ठेवून पप्पी घेतली. तशी काकी शहारली. मी जागा बदलून अजून एकदा पप्पी घेतली. तशी काकी म्हणाली, काय करतोस अक्षय? मी म्हणालो, काही नाही काकी, माझं इतक्या दिवसाचं प्रेम व्यक्त करतोय. एवढं बोलून मी काकीच्या मानेवर पाठीवर पटापट किस करायला सुरुवात केली. काकी नको नको म्हणत लटका विरोध करत होती. नको अक्षय, थांब, हे चुकीचं आहे. मी काकी आहे तुझी, आपण चुकीचं करतोय. पण आता माझा थांबायच्या मूडमध्ये नव्हता. मी काकीला सरळ केली आणि मी तिच्या अंगावर आलो. आमच्या दोघांची नजरानजर झाली. तसे काकीने डोळे मिटून घेतले व दुसऱ्या क्षणी मला बाजूला लोटून उभी झाली. मीच बोललो, काय झालं काकी, काहीच बोलत नाहीयेस? काकी म्हणाली, हे बघ अक्षय, मी तुझी काकी आहे आणि आत्ता आपल्यात जे झालं ते खूप चुकीचं आहे. हे जर काकाला समजलं तर तो आपल्या दोघांचाही जीव घेईल, हे तुलाही माहिती आहे. त्यामुळे यापुढे हे परत असं काही होता कामा नाही. आता तू जा इथून. मी तिचा हात हातात घेत बोललो, असं नाहीये काकी, मला माहिती आहे तू माझी काकी आहेस, पण खरंच सांगतोय, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
2 वर्ष झाले, तू सोडून दुसरी कोणीच आवडेना मला. माझं प्रेम खरं आहे. मी तुझ्याशी लग्नही करायला तयार आहे, पण असं बोलू नकोस. काकी त्यावर बोलली, तू अजून लहान आहेस, तुला या गोष्टींचा मोह आहे, तुला नाही समजणार आत्ता की आपण किती मोठी चूक करतोय, त्यामुळे तू आत्ता जा इथून. मीही तिथून निघून आलो. पण इथूनच आमच्या खऱ्या कहाणीची सुरुवात झाली. पण ती जा म्हटल्याप्रमाणे मी तिथून आलोही. पण आता वाघाच्या तोंडाला रक्त लागलेलं होतं. मी गप्प कसा राहीन? दुसऱ्याच दिवशी मी काकीकडे गेलो, पण ती शांतच होती, जास्त बोलत नव्हती. म्हणून मीही थोडी लाडीगोडी लावून तिच्याशी गप्पा केल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काकींनी मला चहा नाश्ता सुद्धा केला आणि माझ्याशी नीट बोलली सुद्धा. त्या दिवशी काकींनी निळ्या रंगाचा गाऊन घातला होता आणि मुद्दामून अशी वावरत होती जेणेकरून मला बघता येईल. कालचा तिचा राग आणि मला समजावून सांगणं मला ढोंग वाटत होतं. नीट लक्ष देता माझ्या लक्षात आलं की काकींनी फक्त गाऊनच घातला होता, त्याशिवाय आत काहीच नव्हतं. त्या दिवशी तिचा मुलगा तिच्या मागे दिवसभर फक्त लोळण्यासारखा फिरत होता, म्हणून मी गुपचूप माघारी आलो. तिसऱ्या दिवशी काका कामावर गेलेला दिसताच मी काकीकडे आलो. काकी किचनमध्ये आवराआवरी करत होती. तिचं मागून दिसणारं ते रूप कोणाचाही लगेच उभा करेल असं. तिचे बांधलेले केस, स्टायलिश ब्लाऊजमधून दिसणारी पाठ, खोचलेल्या पदराआड दिसणारी मोहक कंबर बाहेर आलेली तिची पाहताच माझ्या मनात वादळ उठली. मीही हळूच गेलो, तिच्या कमरेत हात घालून तिला पोटाभोवती मिठी मारली. तशी काकी दचकली. मी माझे ओठ तिच्या मानेवर ठेवले. मी आहे याची जाणीव होताच ती शहारली. काय करतोस अक्षय, सोड मला, तुला सांगितलं ना परत ते नाही होणार. पण मी काय सोडतो? मी तसाच किस करत होतो. नाही काकी, मी नाही सोडणार आता तुला. माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि तू मला हवी आहेस. तू काकाला सोडून दे, माझ्याशी लग्न कर, पण मी तुला नाही सोडणार आता. असं म्हणून मी तिला सरळ केली. तिने स्वतःला सोडून मला कानाखाली लावली. मी घाबरलो आणि तिथून निघून आलो. मला वाटलं आता सगळे रस्ते बंद झाले, पण काकीच्या मनात मी आहे, पण भीतीमुळे ती हे सगळं करत होती. ते माझ्या लक्षात आलं तेव्हा जेव्हा 2 दिवसांनी तिनं मला बोलावून घेतलं आणि म्हणाली, हे बघ अक्षय, असा रागवू नको, मलाही तू आवडतोस. आयुष्यात पहिल्यांदा मलाही कोणावर तरी प्रेम झालं, पण त्याचा काय उपयोग?
माझं लग्न झालेलं आहे, मला मुलं आहेत, संसार आहे. कोणाला समजलं तर आपली वाट लागेल, त्यापेक्षा तू लांब राहा. मी तिचा हात हातात घेऊन तिला बोललो, काकी मला नाही जगाचं काही घेणं देणं, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि आता मी तुला सोडून नाही राहू शकत. मग हवं तर सगळ्यांना सांगून तुझ्याशी लग्नही करायला तयार आहे. मी एवढं बोलून काकीला मिठीत घेतली. तिच्या मानेवर ओठांवर किस करायला लागलो. तीही शांत होती, हळूहळू मला साथ देत होती. आता तीही उत्तम प्रतिसाद देत होती. म्हणाली, हे बघ, आपल्या दोघांना हे नातं टिकवायचं असेल तर तू कोणाला काहीच सांगणार नाहीस, तुझ्या मित्रांना सुद्धा, आणि लग्नाचं बोलणार नाहीस. मी परवानगी दिलीशिवाय जबरदस्ती करणार नाहीस किंवा हट्ट करणार नाही. मी हो मधी मान हलवली. मी जसं जवळ जाण्यासाठी तयार झालो तसं ती म्हणाली, जा चौकात आणि तिथल्या मेडिकलवरून डोकं दुखायच्या गोळ्या घेऊन ये आणि सोबतच काही पाकिटं पण. मला समजलं काकीने अजून ऑपरेशन करून घेतलं नव्हतं. मग ते काय मला चेवत चढला. असो, मी लगबगीने चौक गाठला, पण माझं नशीब खराब, ते मेडिकल दुकान बंद होतं. मी तसाच माघारी झालो. मी जेव्हा परत फिरून घरी आलो, काकूचं दार उघडच होतं. काकू कूलरची हवा घेत पलंगावर पडलेली होती. पण मी जाऊन माघारी येईपर्यंत काकू हातपाय धुवून छान जांभळ्या रंगाची साडी नेसून टीव्ही बघत होती. तिला पाहून मला असं वाटलं जसं माझ्यापुढे पंचपक्वानाचं ताट वाढले गेले आहे. माझी चाहूल लागताच तिने माझ्याकडे बघितलं आणि मला एक जबरदस्त घायाळ करणारी स्माईल दिली. मीही जाऊन तिच्याजवळ पलंगावर बसलो. तिला सांगितलं, मेडिकलवाल्याचं दुकान बंद आहे, त्यामुळे मी सामान आणू शकलो नाही. ती थोडी रागवली आणि तोंड फिरवलं. मी तिचे हात पकडले होते. मी तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ओठ आवळून घेत होती, पण मी तशीच किस करायला सुरुवात केली. मी ओठाने तिचे ओठ ओढत होतो. हळूहळू तिनेही ओठ ढिले सोडले. मी व्यवस्थित किस करायला सुरू केलं. हळूहळू तीही साथ देत होती. दररोज जे स्वप्न पाहत होतो ते आज मिळत होतं. थोडं थोडं करत मी पुढच्या विषयांना पण गती दिली. तसं तिने मला स्वतःमध्ये सामावून घेण्याचा इशारा केला, पण ताकीदही दिली की सावधानी बाळगायची. मी पण अधिक वेळ वाया न घालवता अतिशय इशाऱ्याला संमती देत तिच्यामध्ये सामावून गेलो. त्या दिवशी 6 वाजेपर्यंत आम्ही एकमेकांमध्ये हरवून गेलो. एकमेकांवर अपार प्रेम करत होतो. मीही तिला घट्ट मिठी मारली आणि दोघेही एकमेकांच्या घट्ट मिठीत तसेच पडून होतो.
मग दोघांनीही मिठी सैल केली. काकी काहीच न बोलता उठून बाथरूममध्ये निघून गेली. मीही सरळ घरचा रस्ता गाठला, कारण वेळ झाली होती काकांची कामावरून घरी यायची. त्यानंतर तर काय, मी कॉलेजही कोल्हापुरातच घेतलं. दुपारपर्यंत कॉलेज आणि नंतर काकीसोबत 5पर्यंत रोजचाच दिनक्रम झाला. आता माझ्या आणि काकीच्या नात्याला 6 वर्ष झाली. त्यात 3 वेळा पोटोशी ठेवली, गोळ्या घेऊन खाली केली. शेवटी चौथ्यांदा वेळी काकाने ऑपरेशनच करून घेतलं. मग तर काय टेन्शनच संपलं. काकींनी प्रेमात कसलीच कसर बाकी ठेवली नाही. मी जे म्हटलं, जसं म्हटलं, जेव्हा म्हटलं तेव्हा तिने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. शिवाय सोबत कसलीही तक्रार केली नाही. एवढी चांगली आणि छान सुंदर बाई होती माझी स्नेहल काकू. तर मग मित्रांनो, कशी वाटली ही कथा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका नवीन कथेत.